येथे उपस्थित माझ्या देश बांधवांनो, आज दिनांक 15 ऑगस्ट आपण सर्वजण भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, 15 ऑगस्ट हा भारताच्या सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या 150 वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू अशा अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणास लावले. शेवटी मला एवढे म्हणावेसे वाटते की दिन हा भाग्याचा देशाच्या स्वातंत्र्य दिनाचा, दिन हा भाग्याचा देशाच्या स्वातंत्र्य दिनाचा, चला साजरा करू क्षण हा अभिमानाचा, क्षण हा अभिमानाचा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.